नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रागाच्या भरातच राया निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी त्याला थांबवते आणि म्हणू लागते, राया हे बघ, तू असं काहीही करणार नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, त्या घोरपडेने शांत बसलेल्या वाघाच्या शेपटीवर पाय दिलाय, त्यामुळे त्या घोरपडेला आता मी सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आता आपल्याला जे काही करायचं आहे ना ते कायद्याने करायचं, कायदा हातात घेऊन काही उपयोग नाही आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आज त्या घोरपडेने हद्द पार केली, आता मी त्याला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आता तू पहिला राया नाही राहिला रे, तू काही गुंड आहे का आता? तू चांगल्या वाटेला लागलाय ना, मग का पुन्हा त्याच वाटेवरती जातोय? हे बघ राया, तुला आता त्या वळणावरती नाही जायचं, कारण त्या नालायक घोरपडेच्या रक्ताने तुझे हात बरबटू नको आणि पुन्हा त्या वाटेला जाऊ नको रे, कारण आम्हाला तो पहिला राया नकोय. त्यामुळे राया प्लीज माझं एक शांत हो. तेव्हा राया मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तुला माझी खरंच काळजी आहे, तुला मी गुंडासारखा नको आहे ना, तुला माझी पर्वा वाटते ना, मग मिस फायर तू माझ्याशी संसार थाटायला तयार आहेस? बोल की, करशील तू माझ्याशी लग्न? आता मंजिरी मात्र काही बोलणार तेच आतमधनं शशिकला लगेच रुजिदाला घेऊन येते. आता मात्र शशिकलाने ठरवलेलंच असतं या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाही, म्हणून मुद्दामून रुजिदाला ती बाहेर आणते आणि म्हणू लागते, रुजिदा अगं किती दिवस तू असं रडत बसणार आहे, जरा आजूबाजूला ये, बा मोकळी हवा घे, बाजूला काय चालू काय नाही तुला सगळं समजेल. आता तू आजूबाजूला बघू शकते, अगं तुझ्यासारखी कितीतरी बायका असतात आणि त्याही हे सगळं दुःख विसरून सावरतात. आता तुला उदाहरण म्हणजे सांगते, आता तू मंजिरीकडेच बघ, अगं ती पण एक विधवाच आहे. अगं तुझं तरी लग्न होऊन बरेच दिवस झाले, पण मंजिरीचं लग्न झालं आणि त्याच रात्री तिचा नवरा गेला. अगं साधं नवऱ्याबरोबर चार शब्द प्रेमाचे सुद्धा बोलता आले नाही गं, कधी प्रेमाने नवऱ्याने तिला हाकसुद्धा मारली नाही. तिचं दुःख किती मोठं असेल. अगं तिच्या पदरात ना लेकरू आहे ना नवरा आहे ना नवऱ्याचं प्रेम, कधीच तिला काही मिळालं नाही. मग तूच सांग बरं रुजिदा, अगं तिचं एवढं आभाळा एवढं दुःख पचवून ती आज सावरली, मग तू का सावरू शकत नाही मंजिरी? आता मात्र शशिकला काकीचं हे बोलणं ऐकून मंजिरीला मात्र वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता मंजिरी खाली मान घालून आता तिच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. त्याच वेळी शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे मनात ठिणगी लागली तर या ठिणगीचा वणवा कधी होईल ना याची वाट बघून आता मी, आणि तो वणवा मी पेटवणार असे आता शशिकलाने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, ही शशिकला काकी ना मुद्दामून हे करायली, मुद्दामून मिसफायरबद्दल बोलते आणि मिसफायरला दुखावते ना, पण काके तुला या सगळ्याची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता बघ मी तुला कसा सुनावत होते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, रुजिदा अगं तुझी आई अगदी बरोबर बोलते, तिने तुला मिसफायरचं उदाहरण दिलं ना, ते उदाहरण अगदी योग्य आहे. अगं जगात अशा कितीतरी बायका असतात ज्या विधवा होतात पण तरी या दुःखातून सावरतात. आता तूच बघ ना, तुझी आई ती एक विधवासारखं जीवन जगते की. आता बघ, तिचा नवरा कधी तिला भेटायला सुद्धा येत नाही ना बघायला येतोय. नेहमी दुबईलाच असतो तो कामासाठी, ना कधी एक साधा फोन करतोय. म्हणजे तुझ्या आईचं आयुष्यही एका विधवेसारखंच आहे ना, हो की नाही? ना तिच्या नवऱ्याचे कधी चार प्रेमाचे शब्द तिला ऐकायला भेटले, ना कधी फोन आला, ना कधी ही तिच्या नवऱ्याकडे गेली, कधीच असं झालं नाही ना. म्हणजे तिचंही जीवन विधवेसारखंच आहे ना. मग ती एवढी सावरली म्हटल्यानंतर तू तर सावरूच शकते की. आणि तसंही रुजिदा कसा राहणार तिचा नवरा पण या असल्या कटकारस्थानी बाईबरोबर. हिची कटकट ऐकून त्याचंही डोकं खराब झालं असेल ना, म्हणून हिला सोडून गेला असेल. आता शशिकलाला मात्र खूपच राग येतो. रागाने शशिकला रायाकडे बघत म्हणू लागते, राया उपरा असून आमच्या घरात येऊन लहान तोंडी मोठा घास घेतोय, तुला काहीच वाटत नाही? हे बघ, आमच्या कुटुंबात बोलायचं काय बी काम नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग शशिकला काकी मिस फायरबद्दल बोलायचा तुला बी काही बी अधिकार नाही, उगाच काही बोलायचं नाही हा, आणि तिचं मन दुखवायचं नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, रुजिदा तू नको विचार करू बाई, तू काहीतरी खाऊन घे बरं. त्याच वेळेस आता शशिकला लगेच मंजिरीला खुणावते आणि म्हणू लागते, जा पटकन रुजिदाला काहीतरी जेवायला भरव, कारण ही मंजिरी आतमध्ये गेली म्हणजे राया आणि तिच्यात काही बोलणं होणार नाही ना. असे म्हणून आता शशिकलाने बरोबर मंजिरी आणि रुजिदाला आतमध्ये पाठवलेलं असतं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, या काकीचा ना काहीतरी बंदोबस्त करावाच लागणार, असे म्हणून राया आता आतमध्ये येतो. त्याच वेळेस आता जीजी येते आणि म्हणू लागते, राया अरे बोललास का तू मंजिरी बरोबर? काय म्हणाली ती? सांगितलं का तिने तिच्या मनातलं? बोल ना राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ग जीजी, नाही सांगितलं. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया मग तू विचार की तिला, तिच्या मनात नेमकं काय आहे ते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं कसं विचारू मी, आता तूच सांग ना, आजूबाजूला वातावरण कसं आहे आणि कसं मी तिला विचारणार? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया नाही नाही नाही, आपल्याला मिस फायरच्या मनात काय ना हे जाणून घ्यावंच लागेल. हे बघ, तू एक काम कर, मंजिरी तिच्या रूममध्येच असेल, जा पटकन तिच्या रूममध्ये, मी इथेच थांबते, कोणी तिकडे येणार नाही याची काळजी घेईल. म्हणजे कसं आहे ना, तिच्या मनात काय हे तुला विचारता येईल, जा पटकन तू, मी इथेच थांबते. असे म्हणून आता जीजी तिथेच पायऱ्यांजवळ थांबते आणि राया इकडे मिस फायरच्या रूममध्ये येतो. पण मात्र इथे मंजिरीला आवाज देतो राया रूममध्ये येऊन, तर बघतो तर रूममध्ये कोणीच नसतं. मिस फायर कुठे गेली असेल याचा विचार आता राया करू लागतो. तर इकडे मंजिरी आता विठुरायाच्या मंदिरात आली असते. आता मंजिरी लगेच विठुरायाचं दर्शन घेते आणि म्हणू लागते, विठुराया आज ती योग्य वेळ आली बरं का, आज मी मनात जे काही आहे ना ते सगळं काही रायाला सांगणार आहे. आणि रायाही त्या सगळ्याची आतुरतेने वाट बघतोय. खरं तर मी रायाला खूप ताणून धरलंय, पण आज नाही हा, आज मी माझ्या मनात जे काही आहे ते सगळं रायाला सांगणार आहे, कारण माझं रायावरती प्रेम आहे आणि हे मला रायाला सांगायचं आहे. आणि एकदा का रायाने हे ऐकलं की त्याला खूप आनंद होणार आहे आणि मग आमच्या दोघांचं लग्न होणार आणि सुखाचा संसार सुरू होणार. असे म्हणताच पाठीमागनं एक गुरुजी येतात आणि लगेच ते मंजिरीला म्हणू लागतात, तुझ्या नशिबात संसाराचं सुख नाहीये. तुझ्यावर प्रेम करणारे व्यक्ती तुझ्यापासनं दूर जातात आणि तुझं लग्न झाल्यानंतर पहिल्याच रात्री तुझा नवरा हे जग सोडून निघून गेला. तुझे आई वडील तुझ्यापासनं दुरावले. तू ज्या व्यक्तींवरती प्रेम करते त्या व्यक्तींची माती होती, त्यांना मृत्यूयोग घडतो. आता मात्र मंजिरीला धक्का बसतो. मंजिरी आता गुरुजींकडे पाठीमागे वळून बघते. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, मी जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे ना? हेच आहे ना तुझ्या आयुष्यात घडलेलं? आता मंजिरी म्हणू लागते, गुरुजी तुम्ही आणि तुम्हाला एवढं सगळं कसं माहिती आहे माझ्या आयुष्यातलं? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, माझ्या विद्येनुसार मी सगळं काही ओळखतो आणि मला माहिती तुझ्या आयुष्यात हेच घडलंय ना, तुझं लग्न झालं आणि पहिल्याच रात्री तुझा नवरा हे जग सोडून गेला ना. आता मंजिरी मात्र गुरुजींकडे बघू लागते. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, हो तुझ्या आयुष्यात हेच लिहिलेलं आहे. तू ज्याच्या कुणावरती प्रेम करशील तो तुझ्यापासनं दुरावेल, त्याचं प्रेम तुला कधीही भेटणार नाही. तुझ्या नशिबात संसार सुख नाहीच आहे, त्यामुळे तुला जे काही करायचे ते विचारपूर्वक कर. मंजिरी आता गुरुजींकडे बघू लागते आणि म्हणू लागते, नाही नाही गुरुजी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, असं काही होणार नाहीये. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो का, मग विषाची परीक्षा बघायची का तुला? मग आठव, तुला जे खोटं वाटतंय ना ते खरं करून दाखवतो. अगं तुझ्या आयुष्यात आता सध्या एक मुलगा आहे ना, जो आधी गुंड होता, त्याला तू चांगल्या मार्गावरती आणलं आणि आता तुझं त्याच्यावरती प्रेम आहे, पण त्याचा जीव धोक्यात आहे. कितीतरी त्याचा जीव जाता जाता राहिलाय. आठव आठव. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं, कितीतरी वेळा राया मरता मरता वाचलेला असतो. घोरपडेने कितीतरी वेळा रायाला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे सगळे काही क्षण आता मंजिरीला आठवू लागतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलतोय ना मी, असंच घडतंय ना तुझ्या आयुष्यात? अगं आधी तरी तुझ्या आयुष्यात जो मुलगा आहे ना, ज्याच्यावर तुझं प्रेम आहे, तो आत्तापर्यंत वाचत आला. कितीतरी संकटातनं तो वाचलाय, कारण तुझं त्याच्यावरती प्रेम नव्हतं ना, तू फक्त त्याच्या आयुष्यात होती. पण आता तुझं त्याच्यावरती प्रेम झालंय, त्यामुळे आता त्याचं वाचणं कठीण आहे. त्याच्या नशिबात मृत्यूयोग असणार म्हणजे असणारच. आता मंजिरी मात्र घाबरते. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, या सगळ्यात तुझा काही दोष नाहीये, कारण हे सगळं घडतंय तुझ्या पत्रिकेमुळे. त्यामुळे तुझ्या नशिबात जो कोणी येईल ना त्याची माती होणार, त्याच्या नशिबात मृत्यूयोगच असणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, असं काही होऊ शकत नाही. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, होणार, असंच होणार. त्याच वेळेस इकडे घरी आता जीजी राया खाली येताच म्हणू लागते, राया अरे काय म्हणाली मंजिरी, बोलली का ती, सांगितलं का तिने तिच्या मनातलं? तेव्हा राया म्हणू लागतो, कसं सांगणार जीजी, अगं मिसफायर नाहीच आहे रूममध्ये, मग कसं सांगणार ती? तेव्हा जीजी म्हणू लागते, काय मंजिरी रूममध्ये नाही आहे म्हणजे कुठे गेली असेल ती? आता तर काही सांगूनही गेली नाही, मग कुठे मंजिरी? तेवढ्यात रूममधनं रुजिदा येते आणि म्हणू लागते, अगं जीजी मंजिरी ना ती देवळात गेली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय देवळात, आणि यावेळेस कशासाठी देवळात?
तेव्हा रुजिदा म्हणू लागते, कारण जीजी मंजिरी आज तिच्या आयुष्यातला खूप मोठा निर्णय घेणार आहे, म्हणून ती विठुरायाचे आशीर्वाद घेण्यासाठी गेली. आता मात्र जीजीला लगेच समजतं म्हणजे मंजिरी आज रायाला होकार देणार तर. तेव्हा लगेच आता जीजी मुद्दा म्हणू लाग म्हणू लागते, म्हणजे रुजिदा अगं मंजिरी आज मोठा निर्णय घेणार आहे, मग काय निर्णय घेईल ती? त्याच वेळेस राय म्हणू लागतो, जीजी अगं ती मिसफायर आहे, ती केव्हाही काहीही करू शकते हा, मला तर भीतीच वाटते. तेव्हा लगेच जीजी आता रायाचे गाल ओढते आणि म्हणू लागते, राया अरे किती भोळास आहे तू, अरे भोळ्या महादेवा, अरे मंजिरी आज तुला होकार देणार आहे हे तुझ्या लक्षात येत नाही आहे का, म्हणून ती विठुरायाचे आशीर्वाद घेण्यासाठी गेली. तेव्हा लगेच आता रुजिदा आणि जीजी हसू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, खरं जीजी मिसफायर होकार देणार आहे आज? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मला माहिती आहे ना, म्हणून आज ती विठुरायाचा आशीर्वाद घेते. आणि राया आज तूही तिला काही झालं तरी तिच्या मनात काय हे जाणून घ्यायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी आज मिस फायरने सांगितलं नाही ना तरी मी तिला विचारणार आणि तिच्याकडनं तिच्या मनातलं काढून घेणारच, असे आता रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे गुरुजी म्हणू लागतात, तुझ्या नशिबात संसाराचं सुख लिहिलेलंच नाही आहे, तुझ्या आयुष्यात प्रेम करणारी व्यक्ती तुझ्यापासून दुरावली गेली आणि जरी तुला असा निर्णय घ्यायचा असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं ज्याच्यावरती प्रेम आहे ना तो लगेच मृत्यू पावेल आणि त्यामुळे त्याच्या जवळचे मानलेले आईवडील नातेवाईक सगळे काही तुटून पडतील आणि तसेही शत्रू तर टपूनच बसलेत त्यांना त्रास द्यायला, हो की नाही? त्यामुळे तुझ्या एका निर्णयामुळे सगळ्यांना त्रास होईल, त्यामुळे पोरी विचार कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही माझा या सगळ्यावरती विश्वास नाही आहे, असं काहीही होणार नाही, मला हे पटतच नाही आहे. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, माझ्या विद्येवरती संशय घेऊ नको, जे मला समोर दिसतं ते मी सांगितलं, तुझ्या आयुष्यात असंच घडणार, जो कोणी प्रेम करणारा व्यक्ती तुझ्या आयुष्यात येणार त्याची माती होणार, त्यामुळे तू कधीही संसार सुख लाभू शकत नाहीये, एवढं लक्षात ठेव. आता मात्र मंजिरी रडू लागते आणि विठुरायाकडे बघू लागते. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, पोरी मी जे सांगतोय ना तेच खरंय आणि हे असंच घडणार, असे म्हणून गुरुजी लगेच आता फुलांची टोपली विठुरायासमोर ठेवतात आणि दर्शन घेतात. मंजिरीला मात्र काय बोलावं काही सुचत नसतं, ती रडत असते, तिला सारखं सारखं गुरुजींचं तेच बोलणं आठवत असतं. मंजिरी आता तिकडनं तडक घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच तिथे शशिकला येते. आता मात्र गुरुजी लगेच शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वाह सांगितलं होतं ना त्यापेक्षा भारी एक नंबर काम केले. आता बरोबर मंजिरीच्या मनात आग लागली, एक नंबर काम झाले टॅटो गुरुजी. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, हो ना, मग माझा मोबदला? तेव्हा शशिकला लगेच आता पैशांचं पॉकेट काढते आणि म्हणू लागते, घ्या, ठरल्याप्रमाणे जास्त दिलेत बरं का, ठरल्यापेक्षाही जास्त पैसे दिलेत, कारण काम एक नंबर भारी झालं आहे ना, आणि इथून पुढे तोंड अगदी बंद ठेवायचं, निघायचं लगेच. आता ते गुरुजी पैसे घेऊन तिकडनं निघालेले असतात.
शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते. तर इकडे घरी आता रायाने हॉलमध्ये छान अशा सुंदर फुलांच्या माळा लावलेल्या असतात, कारण आता एकदा का मिसफायर आली की तिला लग्नाबद्दल मागणी घालायची, आपल्या प्रेमाबद्दल सांगायचं, हे सगळं काही रायाने ठरवलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता नाना, जिजी, रुजिदा सगळे तयार होऊन बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस राया लागतो, नाना जिजी अरे कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, राया अरे आता मंजिरी आणि तू एकमेकांशी प्रेमाबद्दल बोलणार आहे ना, मग इथे आमचं तरी काय काम, आम्ही जाणार आता, आम्ही चाललो बाहेर. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी असं काही नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे असंच आहे, आता प्रेमाबद्दल बोलायचं म्हटल्यानंतर आमचं काय काम, दोघांना एकांत हवा की नाही, म्हणून तर एवढी सजावट चालू आहे की नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी तुम्ही थांबले असते तरी चाललं असतं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, नाही राया आम्हाला तसंही बारशाला जायचं आहे, त्यामुळे आम्ही निघतो. असे म्हणून नाना, जीजी आणि रुजिदा निघालेले असतात. त्याच वेळेस राया मात्र फुलांच्या माळा लावतो, लाजू लागतो. तेवढ्या जीजी पाठीमागे येते आणि पटकन रायाचा कान पिरगाळते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं काय करतेस तू? त्यावर जीजी म्हणू लागते, राया आज आता तुम्ही दोघे घरात एकांतात आहे हां, आणि आज जर तू मिस फायरला तिच्या मनातलं विचारलं नाही ना तर असाच कान पिरगाळेल तुझा. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी सोड ना गं, खूप दुखतंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, बंद कर तुझी नाटकं, जर नाही विचारलं ना आज तिच्या मनातलं तर असा पिरगाळेल ना तर पुन्हा सोडणार नाही. आता मात्र राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी, आज मिस फायरच्या मनात काय आहे हे राया जाणून घेणार असं रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता रस्त्याने चाललेली असते. तिला सारखे सारखे गुरुजींचे तेच बोलण्याचे क्षण आठवत असतात. मंजिरीला मात्र काय करावं काही सुचत नसतं. ती रडत असते आणि मनाशीच म्हणत असते, नाही नाही हे असं नाही होऊ शकत, खरंच माझ्या आयुष्यात मी ज्याच्यावरती प्रेम करते ते व्यक्ती माझ्यापासून दुरावतात का, खरंच ते माझ्या आयुष्यात आल्यानंतर त्यांना मृत्यूयोग घडतो का, असे असंख्य प्रश्न मंजिरीच्या मनात आलेले असतात. तिला काय करावं काही सुचत नसतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने घरी आता सगळी तयारी केलेली असते. मिस फायर येताच आता राया तिच्या केसात गजरा मारतो. मंजिरी मात्र रडत असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर आता बास, आता तुझ्या मनात काय आहे ना हे मला समजले, त्यामुळे आज हा राया थांबणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया माझं ऐकून घे. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, आज या विठुरायाच्या साक्षीने हा राया तुझ्या कपाळी कुंकू माळून तुझ्याशी आज विवाह करणार आहे आणि आपल्या संसाराला सुरुवात करणार आहे. असे म्हणून आता लगेच राया तो कुंकवाचा करंडा आपल्या हातात घेतो आणि त्यातलं कुंकू घेऊन मिसफायरच्या कपाळी लावणार. तेच मंजिरी म्हणत असते, राया थांब, माझं ऐकून घे. तेव्हा राया लागतो, नाही मिसफायर, आता हा राया कुणाचं ऐकणार नाही, आज हा राया तुझ्याशी लग्न करणारच. आता मात्र मिसफायर आणि रायाचं लग्न होणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.